केवळ महाडिक पत्रकारितेतील प्रख्यात व्यक्तिमत्व उदाहरण. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पत्रकारितेत प्रामाणिकपणा आणि धाडस असेल तर अन्याय उघडकीस आणणे सामान्य आहे. केवळ महाडिक हे सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे यशस्वी व्यक्तिमत्व. त्यांच्यामुळे पनवेलमध्ये अनेक पत्रकार जन्माला आले. एवढ्या लहान वयात त्यांनी मिळवलेले यश निश्चितच वाखाणण्याजोगे आहे. व्यासपीठावर उपस्थित पाहुण्यांनी मनोगत व्यक्त करताना आपल्या यशाचा झेंडा उंचावत राहावा. त्यांच्या वाढदिवसानिमित्त साप्ताहिक कोकण संध्याचे संपादक, रायगड भूमिपुत्रचे मुख्य संपादक, पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवळ महाडिक यांची न्याय, सामाजिक राजकारण या क्षेत्रातील विविध क्षेत्रातील व्यक्तींनी असोसिएशनच्या कार्यालयात भेट घेतली. जगत यांनी वाढदिवसानिमित्त केक कापून त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. पत्रकारितेसोबत महाडिक सामाजिक कार्यही करतात. रंजल्या गांजल्यांच्या मदतीला सदैव तत्पर, अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी लढा, गरजूंना आर्थिक मदतीची त्यांची समाजसेवा, समाजाचे ऋण फेडता यावे म्हणून स्वतःच्या उत्पन्नातील काही हिस्सा आधी दानधर्मासाठी ठेवावा असे ते नेहमी सांगतात. त्यांच्यामुळेच आपण इथे आहोत. समाजाला महाडिक यांच्यासारख्या माणसाची गरज आहे. सामाजिक पत्रकारितेचा व्यवसाय जोपासण्यासाठी ईश्वर त्यांना दीर्घायुष्य व निरोगी आयुष्य देवो अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. ज्येष्ठ पत्रकार दीपक महाडिक, अंग काशीनाथ ठाकूर, मुंबई बाबा उर्फ नंदू पाटील, शशिकांत दळवी माजी अध्यक्ष, भागवत अहिरे, नितीन जोशी, संतोष चव्हाण, रवी पाटील, शादाब बेग, अनुराग वाघचोरे, पुण्यातील संतोष मामा चव्हाण, श्री पोकळे, ओमकार महाडिक, प्रसाद करपे, डॉक्टर जगदीश जगे, लक्ष्मण पाटील, संतोष आमले, सुरेश भोईर, विजय दुंदेरेकर यांच्यासह राजकीय आणि सामाजिक मान्यवरांनी केवळ महाडिक यांची प्रत्यक्ष भेट घेत काहींनी फोन तर सोशल मीडियावरून त्यांना शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र वेदभूमीसाठी जितीन शेट्टी, पनवेल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.